आपला बळीराजा त्याची शेती वर्षानुवर्षे चालत आलेल्या पारंपरिक पद्धतीनेच पुढे चालवत आलाय. परंतु आज maharashtraत खूप सारे असे शेतकरी देखील आपण पाहतो जे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीत बदल घडवत आहेत. शेतकरी अन्नदाताच नाही तर इंधनदाताही होऊ शकतो. हे ऐकल्यावर तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल ना की हे कसं शक्य आहे? यासाठी नक्की आज शेतकऱ्यांना कशा प्रकारे शेतीत बदल घडवावे लागतील? नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. लातूर जिल्ह्यातील किल्लारी सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाचा शुभारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी उपस्थित होते. यावेळी त्यांनी भारतीय कृषी क्षेत्राचा नवा चेहरा उलगडणारा अत्यंत विचारप्रवर्तक संदेश दिला. देशातील 22 लाख कोटींची इंधन आयात थांबवा आणि ते पैसे शेतकऱ्यांवर खर्च करा, असे सरकारला इशारा करत भाष्य केलं. परंतु हे फक्त एक वाक्य नव्हतं, तर भारतीय शेतीसाठी नव्या क्रांतीचा शंखनाद होता. यावेळी गडकरी म्हणाले, आजचा शेतकरी केवळ अन्नदाता राहिलेला नाही, तर तो इंधनदाता देखील झाला आहे. आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी इथेनॉल निर्मितीत मोठा वाटा उचलला आहे आणि भविष्यात तो हवाई इंधनदाता व हायड्रोजन दाताही होऊ शकतो. तो दिवस आता दूर नाही. परंतु हा विचार ऐकून प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात मात्र एकच प्रश्न उभा राहिलाय, तो म्हणजे खरंच हे शक्य आहे का? पण उत्तर अगदी स्पष्ट आहे, होय, हे शक्य आहे. आज भारतात अनेक शेतकरी पारंपरिक पद्धतीपासून पुढे जाऊन AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. यामध्ये मातीतील ओलावा, पोषणद्रव्यांची गरज, हवामानातील बदल, कीड नियंत्रण अशा सर्वच गोष्टींचा डेटा वापरून निर्णय घेतला जातो. आज प्रिसिजन फार्मिंगद्वारे आपण शेतात लावलेल्या पिकाला किती पाण्याची गरज आहे, आज पिकाला पाणी द्यायचं की नाही हे देखील आपण मॉइश्चर मीटर जमिनीमध्ये इन्स्टॉल करून समजून घेऊ शकतो. या डेटा आधारित शेतीमुळे उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात कमी होत आहे आणि सोबतच उत्पन्न देखील वाढत आहे. गडकरी पुढे असे देखील म्हणाले की देशाच्या जीडीपी मध्ये शेतीचा वाटा 12% आहे. आज प्रत्येक क्षेत्रातील लॉबी आहे, परंतु शेतकऱ्याची स्वतःची लॉबी नाही. प्रत्येक क्षेत्र आज आपला स्वतःचा आवाज बुलंद करत आहे. शेतकऱ्याला वर येण्यासाठी देखील अनेक शेतकऱ्यांनी अजूनही संघटित होऊन विचार करण्याची गरज आहे. भारताचा शेतकरी मोठा करायचा असेल तर त्याने पारंपरिक मर्यादा ओलांडल्याच पाहिजेत. यावेळी गडकरी ब्राझीलचे उदाहरण देत म्हणाले, ब्राझीलमध्ये हजारो एकरांवरती एकत्र शेती केली जाते. तिथे फवारणी, कापणी हे सर्व काही यंत्राद्वारेच होतं. भारतातही हे शक्य आहे, फक्त तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल. गडकरी यांनी पुढे सांगितलं की आज भारत 22 लाख कोटी रुपये इंधन आयातीवरती खर्च करतोय. जर हेच पैसे शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेवर, तंत्रज्ञानावर आणि आधुनिक कृषी सुविधांवरती खर्च केले तर आपला देश इंधन स्वावलंबी होईल आणि शेतकऱ्यांची आर्थिक समृद्धी वाढेल. आज विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम maharashtraमध्ये अनेक शेतकरी इस्रायल आणि स्पेनच्या कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब करत आहेत. ड्रीप सिंचन, hydroponics, sensor based monitoring, drone फवारणी यांसारख्या नव्या पद्धतींमुळे शेतीचा चेहरा बदलतोय.
वैज्ञानिक पद्धतीने डेटा आधारित शेती म्हणजे AI चा वापर केला तर शेतीच्या उत्पादनात वाढ शक्यच आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. तर शेतकरी बंधूंनो, यावर तुमचे काय मत आहे? सध्याच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण कितपत शेतीत बदल करू शकतो? आज तेवढं एक सामान्य शेतकऱ्याला शक्य आहे का? यासाठी सरकारकडून कशी मदत झाली पाहिजे? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या बाकी शेतकरी बांधवांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.